मराठवाडा, ज्या मराठवाड्यानं लोकसभेला महायुतीला नाकारलं होतं, त्याच मराठवाड्याने विधानसभा निवडणुकीत मात्र महायुतीला अगदी डोक्यावर घेतलंय. मराठवाड्यातील महायुतीच्या विजयामध्ये लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा आहेच. याशिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि संत महंत यांनी सुद्धा ग्रामीण भागात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा किंवा जरांगे फॅक्टर या विधानसभा निवडणुकीत मात्र फारसा चाललेला दिसत नाहीये. त्यामुळे मराठवाड्यानं महायुतीला पसंती दिली त्यामागची नेमकी कारणं काय आहेत, तिथल्या सर्व विधानसभा मतदारसंघातील परिस्थितीविषयीचं विश्लेषण समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. लोकसभेला मराठवाड्यातील आठ पैकी फक्त एका जागेवर महायुतीचा खासदार निवडून आला होता. पण मराठवाड्यातील विधानसभेच्या एकूण सेहेचाळीस जागांपैकी तब्बल एक्केचाळीस जागांवर महायुतीनं विजय मिळवलाय आणि आपलं एक प्रकारे वर्चस्व सिद्ध केलंय. तर महाविकास आघाडीनं केवळ पाच जागा जिंकल्यात. या निकालावरून मराठवाड्यातील राजकीय परिस्थिती आणि मतदारांचा कल नेमका कुणाकडे राहिला याचं चित्र आपल्याला स्पष्ट दिसून येत आहे. मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुस्लिम मतदार आहे आणि तो मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे हे नरेटिव्ह देखील प्रभावी ठरले. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते Manoj Jarange patil यांचा प्रभाव मात्र महायुतीला मारक ठरेल असा जो अंदाज वर्तवला जात होता, पण तो काहीसा फोल ठरलेला दिसतोय. त्यामुळे सर्वच पक्षांचे नेते जरांगे पाटलांच्या भेटीसाठी गर्दी करत होते, पण या निवडणुकीत मात्र जरांगे पाटलांचा इम्पॅक्ट हा फारसा दिसून आलेला नाहीये. आंदोलनादरम्यान जरांगेंनी विधानसभा निवडणुकीत मराठा मतदार उभे करण्याची भूमिका जाहीर केली होती. या समाजातील सर्व इच्छुकांनी तयारी सुद्धा सुरू केली, मात्र अचानक भूमिका बदलली आणि उमेदवार न देण्याची भूमिका जरांगेंनी घेतली. त्यामुळे आरक्षण आंदोलनाची दमदार पार्श्वभूमी असूनही मतदारांनी आपली मतं ही युतीच्या विरोधातील पक्षांकडे म्हणजेच महाविकास आघाडीतल्या पक्षांकडे वळवलेली नाहीत हे आता दिसून आलंय. मराठवाड्यातील जनतेनं नव्यानं निवडणूक रिंगणात उतरलेल्या महायुतीच्या अनेक उमेदवारांना स्वीकारलंय. भोकर मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार आणि अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण, खासदार संदीपान भुमरे यांचे चिरंजीव शिवसेनेचे विलास भुमरे जे पैठणमधून निवडणुकीच्या रिंगणात होते, तर त्यांच्यासोबतच फुलंब्री इथून भाजपच्या उमेदवार अनुराधा चव्हाण या विजयी झाल्यात. महाविकास आघाडीने पाचही जागा जिंकल्या तरी लातूर ग्रामीणमध्ये मात्र धीरज देशमुख यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय. खरं तर लातूर जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, पण धीरज देशमुखांचा पराभव म्हणजे काँग्रेसला एक प्रकारे हा धडाच मिळालाय.
भाजपमधून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या नायगाव मतदारसंघातील मीनल खतगावकर यांनाही पराभवाला सामोरं जावं लागलंय. महाविकास आघाडी अंतर्गत विसंवाद, कार्यकर्त्यांमधील असमाधान तसंच सरकारने राबवलेल्या जनहिताच्या प्रभावी योजनांचा फरक हा मतदारांवर पडलेला दिसतोय आणि त्याचाच प्रत्यय आपल्याला मराठवाड्याच्या एकूणच निकालावर पाहायला मिळालाय. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे मराठवाड्यातून ठाकरे घराण्याला कायमच आधार मिळाला, परंतु विधानसभेच्या या निवडणुकीत चित्र बदललं. उद्धव ठाकरे यांच्या सभांना गर्दी जरूर झाली, पण प्रत्यक्ष निकालात त्याचं मतांमध्ये परिवर्तन झालेलं दिसून आलेलं नाहीये. ठाकरेंच्या द्वेषमूलक भाषणांमुळे त्यांच्या पक्षाला फटका बसला असं बोललं जात आहे. मराठवाड्यात महायुतीमधील भाजपला सर्वाधिक एकोणीस जागा मिळाल्यात, तर संभाजीनगरमध्ये मध्य मतदारसंघात भाजपचे अतुल सावे यांनी एम I एमच्या इम्तियाज जलील यांना कडवी झुंज दिली. सावे हे अवघ्या सतराशे मतांनी विजयी झालेत. गंगापूर खुलताबाद मतदारसंघातून प्रशांत बंब हे सुद्धा काठावर पास झालेत. सिल्लोडमध्ये शिवसेनेच्या अब्दुल सत्तार यांना सुरेश बनकर यांच्याशी सामना करावा लागला. शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये मात्र सत्तार हे दोन हजार चारशे वीस मतांनी विजयी झाले. त्यामुळे मराठवाड्यातील महायुतीच्या विजयाबाबत थोडक्यात सांगायचं झालं तर जरांगे फॅक्टरचा फारसा प्रभाव दिसून आला नाही. काही ठिकाणी अंतर्गत विसंवादामुळे मविआ यंदा यशापासून दूर राहिलेली दिसते. तिसरा मुद्दा म्हणजे सरकारच्या जनहिताच्या प्रभावी योजनांमुळे मतदारांचा कल हा महायुतीच्या बाजूने असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तरी मराठवाड्याच्या निकालासंदर्भात हे विश्लेषण लिहिलं होतं प्रतिनिधी संतोष शाळीग्राम यांनी. आपल्याला ही माहिती ई सकाळ डॉट कॉम वेबसाईटवर वाचता येणार आहे. आपल्याला मराठवाड्याच्या निकालाविषयी काय वाटतंय कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.